जीवावर सतत चिडचिड करणारी नंदिनी जीवाच्या आजारपणात स्वतः त्याला हॉस्पिटलला घेऊन जाणार आणि त्याची तिला किती काळजी वाटते, त्याच्यावर तिचं किती प्रेम आहे हे सुद्धा ती व्यक्त करणार. तर मंडळी, तुम्ही म्हणाल हा काय प्रकार आहे, चला तर या व्हिडिओमध्ये तेच जाणून घेऊया. आता इथे जीवा आणि नंदिनीची संक्रांत जोरदार साजरी झालेली असते. आता जीवाने नंदिनीसाठी बायका घरी हळदी कुंकवासाठी बोलवलेल्या असतात आणि नंदिनीला सरप्राईज म्हणून त्या बायकांना देण्यासाठी वाण सुद्धा घरी आणून ठेवलेलं असतं. आता यामुळे नंदिनी खूपच खुश झालेली असते. पण तेवढ्यात काय होतं, बाहेर इकडे हा गुड्डू जीवाचा नको तो व्हिडिओ सोशल मीडियावर अपलोड करतो. म्हणजेच नंदिनीवरून पाणी घालत आहे आणि जीवाखाली आंघोळ करत आहे हा रील तो अपलोड करतो, हे जीवाला माहीत. आता तीच रील नंदिनीचे वडील पाहतात आणि नंदिनीवर खूपच चिडतात. आता नंदिनीला म्हणत असतात, अगं नंदिनी, हा माणूस तर तुझा गैरफायदा घेत आहे, तुझ्या नात्याचा दिखावा करून सोशल मीडियावर नाव कमवत आहे, प्रसिद्धी मिळवत आहे, त्यामुळे तू या माणसाची अजिबात बाजू घेऊ नकोस आणि त्याच्या बोलण्यात आणि हसण्यात अजिबात भुलून जाऊ नकोस. आता मात्र नंदिनी संक्रांतीच्या सणासाठी जीवानी तिच्यासाठी एवढं केलं म्हटल्यावर ती खुश असते, पण बाबांचं बोलणं ऐकून आणि सोशल मीडियावरची ती रील पाहून नंदिनी खूपच चिडते आणि पटकन ती आता बाहेर जीवाकडे जाते. तिथे आता जीवा आणि तो गुड्डू असतो. आता नंदिनी पटकन जीवाला म्हणते, खूप रागवते, म्हणते तुम्ही माझ्या नात्याचा खूप तमाशा मांडलाय ना सोशल मीडियावर, मी तुमच्या हसण्याला भुलते आणि गोड बोलण्याला भुलते, याचा अर्थ असा नाही की मी तुमच्याबरोबर नातं जोडणार आहे आणि तुम्ही पुन्हा पुन्हा माझा असा तमाशा बनवत आहात याचं मला भान आलं आहे आणि आता मी तुमच्याबरोबर कायमचं नातं तोडलंच आहे, हे पुन्हा मी तुम्हाला आठवण करून देत आहे. आता मात्र जीवाला कळतच नाही काय झालं आहे नेमकं. त्यावेळेला नंदिनीला म्हणतो, अगं काय झालं आहे नंदिनी, सांग ना. त्यावेळेला नंदिनी म्हणते, सोशल मीडियावर तुम्ही अशी आंघोळ घातलेली रील पोस्ट का केली बरं, तुम्हाला थोडीसुद्धा लाज वाटत नाही का असं वागताना? जीवा म्हणतो, अगं नाही नंदिनी, मी ही रील पोस्ट केलेली नाही. त्यावेळेला नंदिनी म्हणते, मग कुणी या गुड्डूनी गेली का? त्यावेळेला आता जीवा शांतच बसतो. आता नंदिनी इतकी चिडलेली असते की दिवसभर जीवाने काही खाल्लेलं नसतं, तर त्या रागाच्या भरातच जीवाला जेवले का म्हणून सुद्धा विचारत नाही आणि जेवण सुद्धा देत नाही. आता मात्र नंदिनी रागाने फणफणून तिच्या रूममध्ये रडत बसलेली असते. आता इकडे जीवाला बाहेर खूपच भूक लागलेली असते आणि तो गुड्डू तर काय दारू पिऊनच दंग असतो. आता जीवाला इथे पोटामध्ये कावळे ओरडत असतात. गुड्डूला म्हणतो, तुझ्याकडे काही आहे का रे, डब्बा आणला आहेस का तू, मला खूपच भूक लागली आहे. आता या गुड्डूला त्या दारूमुळे शुद्धच राहिलेली नसते. आता जीवा पटकन त्या गुड्डूचा डबा घेतो आणि रिक्षामध्ये बसून गपागप खाऊन टाकतो. आता त्या जेवणामध्ये प्रॉन्स असतात आणि त्याची ॲलर्जी जीवाला खूप असते. आता जेवण झाल्यानंतर अर्ध्याच तासामध्ये जीवाच्या खूपच पोटात दुखायला लागतं. इतकं पोटात दुखायला लागतं की तो जोर जोराने आई ग आई ग असा ओरडायला सुरू करतो. आता त्यावेळेला गुड्डू खूपच घाबरतो, अहो जीवा भैया तुम्हाला काय झालंय, जीवा भैया काय झालंय. आता मात्र जीवा म्हणतो, अरे माझ्या खूप पोटात दुखत आहे, नंदिनीला हाक मार, तिला माहीत आहे मला प्रॉन्सची ॲलर्जी आहे आणि माझ्या खूप पोटात दुखतं प्रॉन्स खाल्ल्यानंतर. आता गुड्डू खूप मोठ्याने आक्रोश करतो आणि नंदिनीला हाका मारायला सुरू करतो. असं करून तो हाका मारायला सुरू करतो. आता नंदिनी रागाने झोपी गेलेली असते. तिला पटकन या गुड्डूचा आवाज येतो म्हटल्यावरती दचकूनच उठते आणि बाहेर पाहते तर काय, जीवा खूप जोराने आई ग आई ग करून विवळत असतो. आता मात्र नंदिनीच्या राग लक्षात येत नाही आणि ती धावतच जीवाकडे येते आणि जीवाची मान स्वतःच्या मांडीवर घेते आणि म्हणते, अहो जीवा काय झालंय, तुम्ही एवढे का तळमळत आहात, काय दुखत आहे तुमचं, सांगा सांगा पटकन सांगा बरं. त्यावेळेला आता गुड्डू म्हणतो, जीवा भैयानी माझा डबा खाल्ला आणि खाल्ल्यानंतर त्यांच्या खूप पोटात दुखत आहे. त्यानंतर आता नंदिनी पटकन उठते आणि डब्यामध्ये काय आहे ते पाहते तर प्रॉन्स असतात. आता नंदिनी जीवाला म्हणत असते, अहो तुम्हाला प्रॉन्सची ॲलर्जी आहे, तुम्ही का खाल्ले बरं ते? आता जीवा मात्र खूपच इवळत असतो, त्याच्या खूपच पोटात दुखत असतं. आता जीवा इथे खूपच तळमळत असतो म्हणून ती गुड्डूला म्हणत असते, चला गुड्डू आपण यांना हॉस्पिटलला घेऊन जाऊया. त्यावेळेला गुड्डू म्हणतो, हो हो मी रिक्षा बोलवून आणतो. आता गुड्डू पटकन रिक्षा आणण्यासाठी जातो पण एक सुद्धा रिक्षा मिळत नाही. आता तो गुड्डू पटकन नंदिनीजवळ येतो आणि म्हणतो, भाऊजी एक सुद्धा रिक्षा मिळत नाहीये, आपण यांना कसं हॉस्पिटलला न्यायचं बरं? आता नंदिनी जीवा खूपच इवळत आहे पाहून म्हणते, आता नंदिनी म्हणते, जीवांना हॉस्पिटलला तर मी नेणारच आहे, ते पण या आपल्या डार्लिंगने. त्यावेळेला गुड्डू म्हणतो, काय तुम्ही रिक्षाने कसं नेणार बरं त्यांना, मला रिक्षा चालवता येत नाही. त्यावेळेला नंदिनी म्हणते, तुम्हाला येत नसली म्हणून काय झालं, मी माझ्या जीवांच्यासाठी काही सुद्धा करू शकते, मी स्वतः ही रिक्षा चालवणार आणि त्यांना हॉस्पिटलला सुद्धा नेणार. आता नंदिनी म्हणत असते, आजपर्यंत जगाने या पसारेवाल्याचं प्रेम पाहिलं आहे, आता लोक या चकाचक बाईचा वेडेपणा पाहतील. आता जीवा नंदिनीकडे पाहत असतो आणि हळूच इवळतच म्हणत असतो, अगं चकाचक बाई तू रिक्षा चालवणार? त्यावेळेला नंदिनी म्हणते, जीवा तुम्ही तोंड बंद ठेवा, तुमचं दुखतंय ना. त्यावेळेला आता गुड्डू रिक्षामध्येच जीवाला पाठीमागच्या सीटवर धरून बसतो आणि स्वतः नंदिनी रिक्षा चालवायला बसते आणि रिक्षा चालवतच हॉस्पिटलला घेऊन जाते. आता हॉस्पिटलमध्ये जीवाला ॲडमिट करून छान औषध पाणी नंदिनी करते. आता जीवाचं दुखायचं कमी आलेलं असतं. त्यावेळेला आता तो नंदिनीला बोलवून जवळ घेतो आणि नंदिनी म्हणत असते, आता तुम्हाला ज्या गोष्टींची ॲलर्जी आहे त्या गोष्टी तुम्ही का खाता बरं, का करता, तुम्हाला काही झालं असतं तर? तर आता जीवा म्हणतो, तर काय, काही सुद्धा नाही, तू तर माझ्याबरोबर नातं तोडून गेली होतीस ना, म्हणून तू मला जेवण सुद्धा विचारलं नाहीस, म्हणून मी गुड्डूचा डबा खाल्ला आणि मगच हे दुखणं झालं. त्यावेळी नंदिनी म्हणते, सॉरी माझं चुकलंच, मी रागाच्या भरात तुम्हाला जेवण सुद्धा विचारलं नाही. त्यावेळेला आता जीवा म्हणतो, अगं तू नाही, मी सॉरी म्हणतो. आणि नंदिनी हा लपाछपीचा खेळ आता संपव आणि आपल्या घरी या डार्लिंगमध्ये बसूनच आपण दोघंजण जाऊया. त्यावेळेला आता नंदिनी थोडीशी शांतच होते. आता मात्र जीवा म्हणतो, नंदिनी तू किती जरी शांत बसलीस आणि घरी यायला नाही म्हटलीस तरी तुझं माझ्यावर खरं प्रेम आहे हे मी ओळखलं आहे. आता नंदिनी हलकीशी स्माईल देते आणि तेथूनच उठून जाते. तर प्रेक्षकांनो, येणाऱ्या पुढील भागामध्ये आपल्याला नंदिनी आणि जीवा पुन्हा एकत्र येताना पाहायला मिळणार आहे.
तर हा भाग पाहण्यासाठी तुम्ही किती उत्सुक आहात कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि रोज असे व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा.